नर्मदे हर. यह रास्ता नर्मदा परिक्रमा मार्ग है, वाहन धीरे चलाइए. भारी सूचना दिलेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा कशा सूचना दिल्यात. आता इथून पुढं पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर गोरा कॉलनी लागते आणि गोरा कॉलनीच्या पुढं मा नर्मदा मैयाचा किनारा लागते. सगळ्यात जास्त आनंद तो आहे की मैयाला बघून आता किती दिवस झाले की बडवानीमध्ये बघितलेलं, बडवानीमध्ये राजेश हां रजपूत घाट, रजपूत घाटावरती बघितलेलं, रजपूत घाटावरती बघितलेलं बडवानीमध्ये. तिथून पूर्ण शूलपाणी जंगल चालू झाले, मैयाचं दर्शन नाही. आता असं वाटायला लागले कधी एकदा मैयाला डोळं भरून बघू. तसं तर दिसतेच मैया समोर, खरं साक्षात बघणं खूप म्हणजे खूप एवढा आनंद वाटायला लागला की आता पंधरा किलोमीटरवर आपली मा नर्मदा मैया आपल्याला दिसणार. त्यासाठी जेवढे होते तेवढं मी पळत मैयाच्या ओ भेटीला चाललो आहे. नर्मदे हर. तिला भेटण्याचा आनंद वेगळाच आहे, आनंद गगनात मावत नाही आहे. शूलपाणी जंगलातून प्रवास एवढा सुंदर आणि चांगला हो सुरू आहे, काय बघायला नको. भरपूर भरपूर अनुभव आलेत. तुम्हाला सुद्धा अनुभव घ्यायचे असले तर नक्की शूलपाणी जंगलातून प्रवास करा, परिक्रमा करा. मा नर्मदेच्या चरणी, सर्व देवतांच्या चरणी प्रार्थना करतोय की बाबा या विश्वातील सर्व पशु पक्षी प्राणी आणि मानवजाती या सर्वांना सुखी ठेव. हीच ईश्वरचरणी मा नर्मदेला सांगतोय की सर्वांना सुखी ठेव, प्रार्थना करते. नर्मदे हर, नर्मदा माता की जय. तदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. हर हर महादेव, श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया, सगळे देव. नर्मदे हर, नर्मदे हर. खरंच अप्रतिम अनुभव आहेत, स्वतः घ्यायला पाहिजेत. काय सांगणार आम्ही तर आता सांगण्यासारखे असे शब्द नाही आहेत की ते अनुभव शब्दामध्ये व्यक्त करू शकतोय. खरंच अप्रतिम. नर्मदे हर, नर्मदे हर. जीवनाचं सार्थक, जीवनाला आलेलं, ह्या भूमीवर आलेलं सार्थक झालं. आणि धन्य ते माझे आईबाबा की तिने मला जन्माला घातले, आणि धन्य ते माझे गुरु मामाश्री, त्यांनी ह्या मला ह्या मार्गावर आणले. नाहीतर मी कुठचा कुठे गेलो असतो मलाच माहीत नाही. खूप वेगळ्या दिशेनं भरकटत जात जाण्यापेक्षा मामाने मला चांगला मार्ग दाखवला. आणि हा चांगला असा निसर्ग, मा नर्मदेच्या परिक्रमा करत असताना हे शूलपाणी जंगलातूनचा हा प्रवास, हा आनंद, हा आनंद कितीही कोट्यावधी रुपये दिले तरीसुद्धा भे हा अनुभव आलेला अप्रतिम अनुभव आहे, सांगाल तेवढं कमी आहे. नर्मदे हर. तुम्हीसुद्धा नक्की परिक्रमा करा. आता निश्चय करा की एक ना एक दिवस परिक्रमा करणार, मा नर्मदा करून घेणार. खरंच आपण कोण करणार आहे, मा नर्मदा मैया बरोबर आपल्याकडनं परिक्रमा करून घेते. नर्मदे हर. खरंच नर्मदा माता की जय. नर्मदे हर, नर्मदे हर.